सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच या महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आपण मागच्या व्हिडिओमध्ये दानाचे महत्त्व, दान हे किती प्रकारचं असतं, दान कसं करावं, दान करता वेळेस आपली भावना कशी असावी, अशा आपण अशा प्रकारे माहिती मागच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेली आहे. पण परमेश्वराला कोणतं दान अपेक्षित आहे बरं? परमेश्वर या जीवाकडून कोणत्या दानाची अपेक्षा करतात? तो या सृष्टीचा मालक, तो परब्रह्म परमेश्वर या जीवाकडून या मानवी निर्मित सर्व सृष्टीमध्ये सगळ्या जीवजातींना अभय मिळावं अशी मानवाकडून त्या ईश्वराची प्रार्थना आहे. असं औदार्य त्या परमेश्वराच्या ठिकाणी आहे. तर औदार्य म्हणजे काय? तर भाष्यकार म्हणतात, पात्रा पात्र संभवासंभव न पाहता जे दान दिले जातं का त्याला औदार्य म्हणतात. अशा प्रकारे ते ईश्वराजवळ गरीब श्रीमंत लहान मोठा असा भेद नसतो. तसं काहीही न पाहता तो परमेश्वर या जीवाची निधळावर हात ठेवून वाट बघत असतो. कधी हा माझ्याकडे येईन आणि कधी मी याला, या जीवाला याच्या जीवनाचं सार्थक करीन, कधी मी याला मोक्षाचं दान देईन. पण आपली इथं एक खंत आहे, आपण त्या परमेश्वराच्या रस्त्यावर, त्या परमेश्वराच्या आचारावर आपण टिकून राहत राहू शकत नाही. त्या परमेश्वराने जे सांगितलं, जे परमेश्वराला अपेक्षित आहे ते मात्र आपण करत नाही. या संपूर्ण सृष्टीमध्ये परमेश्वराचे एक असा दानी आहे, तो हे दान देण्यासाठी या जीवासाठी तळमळ करतो, या जीवासाठी राणी रानोवनी हिंडून या जीवाला दान देण्याचा प्रयत्न करत असतो, ज्ञानदान देण्याचा प्रयत्न करत असतो. परब्रह्म परमेश्वराने राणी वनी हिंडून या जीवाला ज्ञान देऊन घडवून मडवून योग्य केलेलं आहे. अहो, इंद्रासारख्या देवता आसन डळमळीत होत असेल तर आपलं आसन अस्थिर करणाऱ्याला नेस्तानाबूत करतात, पण आसनावरून सरकत नाही. माणसं खुर्ची सोडायला तयार नसतात. आम्हाला प्रतिष्ठा मिळाली की वाटल्या वाटलंच तर आपल्या मनाला दान करतो, पण स्वतः पंक्तीत वाढत नाही. आम्ही एकतर सांगकामी असतो, नाही तर काम सांगे असतो. आणि त्या ईश्वराकडे बघा, या कलियुगातील अवतार तो परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या कलियुगामध्ये अवतार धारण केला आणि या सृष्टीमध्ये येऊन एका एका जीवाचे दुःख जवळून जाणून या जीवाला परमेश्वराच्या भक्तीचा विसर पडला होता. ते ज्ञान देण्यासाठी स्वतः परमेश्वराने पायी परिभ्रमण केलं आणि या जीवाला योग्य केलेलं होतं. अहो त्या श्रीकृष्णाकडे पहा, तो गोवर्धनही उचलतो व उष्ट्या पत्रवाळ्याही उचलतो. तो गीताही सांगतो, अर्जुनाचा रथ पण हाकतो. ऋषीमुनी त्याचा जप तप करतात, भक्त व ज्ञानी त्याच्या पायाचं स्मरण करतात, त्यांच्या श्रीचरणाचं स्मरण करतात. तो द्वारकाधीश गरीब सुदामाचे पाय धुतो. ज्याला अनाथाहून अनाथ होता येतं असा नाथ त्याच्या नाथपणात व्यापकता आहे असं सर्वज्ञ म्हणतात. सर्वज्ञ म्हणतात तो दानी आहे. आणि जसा पाऊस सगळीकडे सारखाच पडतो, सुपीक किंवा खडखड जमीन, जंगल किंवा समुद्र असा तो भेद करीत नसतो, तशा प्रकारे तो ईश्वर दान देताना निवड करत नाही, त्याला फक्त देण्याची आवड आहे. आणि हे सूत्र एक अव्यक्त परमेश्वराच्या स्वरूपातलं औदार्य गुणाचं महात्म्य आपल्याला सांगत आहे. आणि केवळ भक्ताला डोळ्यासमोर ठेवून सर्वज्ञांनी उच्चारले उच्चारलेले हे सूत्र आहे. आणि अशा या सूत्रातून स्वामी या सर्व या मानवसृष्टीला सांगतात, तुम्ही चतुर्विध भूतग्राम अभय द्यावे. यातच त्या परमेश्वराचं औदार्य लपलेलं आहे, यातच त्या परमेश्वराची दयाळू मयाळू कृपा दडलेली आहे. आज माणसाला माणसाचंच भय नाही तर पशु पक्ष्यांनाही भीती निर्माण झाली आहे. एवढंच नव्हे तर पृथ्वीलाही माणसापासून धोका निर्माण झाला आहे. जगातले विचारवंत वसुंधरा वाचवा असे संमेलन घेत आहेत. पर्यावरणाचा समतोल माणसामुळेच बिघडला आहे. प्रदूषण निसर्गाने नाही माणसाने निर्माण केलं आहे आणि याच आपल्या स्वार्थासाठी, आपल्या स्वार्थापोटी ही पृथ्वी धोक्यात आणणाऱ्या माणसाला हे स्वामीचं अभयाचं सूत्र कळलं पाहिजे. ते कळून अंगाअंगातून प्रगट झालं पाहिजे. तुम्ही चतुर्विध भूतग्रामा अभय द्यावे या मोजक्या शब्दात अवघं विश्व सामावलेलं आहे. आणि हे श्री चक्रधर स्वामींच्या विश्वकल्याणकारी तत्वज्ञानाची कल्पना या एका सूत्रावरून घेऊ शकतो. स्वामी या सूत्रातून म्हणतात, तुम्ही तर महात्मे आहेत ना, मग बुद्धिशाली प्राण्याने का तसं करू नये? हा स्वामींचा प्रश्न आहे. तुम्ही महात्मे किंग तुम्ही महात्मे किंगा, अरे तुम्ही महात्मे आहात ना, पूर्व सुकृताने मिळालेल्या मानव देहातले तुम्ही महान आत्मे आणि ते भय निर्माण करणे हे या महात्म्याला शोभत नाही. तो तर भूताचा स्वभाव आहे, तर हिंसक प्राण्याचे ते तर हिंसक प्राण्याचे काम आहे. आणि माणसाने भय दाखवणे म्हणजे उमल उमललेल्या गुलाबाच्या फुलातून दुर्गंधी सुटावी असं वाटतं. असं माणसाच्या कर्तृत्वातून कीर्तीचा सुगंध दरवळला पाहिजे. पण कधी कधी अपकीर्तीची दुर्गंधी माणूस पसरवीत असतो. पण हे भा भावनिक प्रदूषण माणूस निर्माण करत असतो. आणि संत ज्ञानेश्वरांनी विश्वात्मिक परमेश्वराला अशीच मागणी मागितली. पसायदाना पसायदानातून जगासाठी हेच मागितलं, खळाची विक्रन विक्रता जावी, सत्कर्मात आवड निर्माण व्हावी आणि सर्व भूतामध्ये मैत्री निर्माण व्हावी, अज्ञान नष्ट होऊन स्वधर्म सूर्य दिसू दे, हे सर्व हे सर्व प्राणीमात्रांना हवं ते मिळू दे, असं प्रसाद त्यांनी ईश्वराला मागितला. अशी मागणी त्यांनी परमेश्वराला मागितली. किती सुंदर आहे हे पसायदान. त्यात सार्वजनिक मूल्य आहे. स्वतःसाठी काही न मागता जगासाठी मागणी घातली आणि सगळा संसार सुखाचा करण्यासाठी ज्ञानेश्वराची ही प्रतिज्ञा आहे. भयात सुख असतं का? नाही ना, भयात दुःखच असतं, सुख तर अभयात असतं. पण गंमत अशी आहे की संत ज्ञानेश्वर विश्वात्मक देवाला अभयाचा प्रसाद पसायदानातून मागतात आणि भगवान श्री चक्रधर स्वामी हेच अभय माणसाकडून मागतात. सर्वज्ञाचा हेतू असा आहे की भय कुठून निर्माण झालं? ते मानव निर्मित आहे आणि माणसं ज्या भयाला निर्माण करतात तीच माणसं अभय देऊ शकतात. बरं, इतर प्राण्यांना कळत नाही पण माणसाला कळतं, त्यांना सगळं सांभाळून घ्यायला हवं. म्हणून स्वामी हे अभयाचं दान या माणसाकडून मागतात. आपला भर अन्नदानावर आहे, वस्त्रदानावर आहे, भूदानावर आहे, अलीकडे रक्तदान, नेत्रदान, देहदानावर आपण भर देत आहोत. ही सगळी दानं महत्त्वाची आहेत, पण जीवन जगण्यासाठी इथल्या सृष्टीचं सृष्टीतल्या सगळ्या पशुप्राण्यांचं जीवन सोपं होण्यासाठी मात्र अभय नसेल तर सर्व व्यर्थ आहे. कारण ही सगळी अभयाची अपत्य आहेत. जगा आणि जगू द्या हा स्वामींच्या सूत्राचा गाभा आहे. हे अभयाचं दान मात्र स्वामींनी आपल्याकडून या जीवाकडून मागितलेलं आहे. महात्मा या शब्दाचा अर्थ वस्त्रधारी एवढाच करून हात झटकू नका. आणि हे अभयाचं दान त्या परमेश्वराने या जीवाकडून मागितलेलं आहे. आणि अशा प्रकारे अशा दानी माणसाचं आपण सतत कौतुक केलेलं आहे. आणि अशा माणसावर आपण कथा कादंबऱ्या लिहिल्यात.
लिहिले गेलेले आहेत, त्यांच्यावर पवाडे केले. दात्याच्या श्रेणीत महाभारतात कर्णाचं सर्वात उंच स्थान आहे. खरंच कर्णासारखा दानी कुणीच नाही. दातृत्व गुणाने कर्ण अजर अमर झाला, तो मृत्युंजय झाला आहे. कुंतीला दिलेल्या वचनात त्याने चार पांडवांना जीवनदान दिलं. ज्या वासवी शक्तीने जो अर्जुनाला मारणार होता तो बाणही त्याने दुर्योधनाला घटोत्कचला मारण्यासाठी दान दिला. कर्णात अनेक दुर् दुर्गुण असताना सुद्धा तो लोकप्रिय झाला, याला कारण तो दानी होता. शूर तर अनेक होते, पण दानशूर फक्त आणि फक्त हे कर्णच होता. वीर वीर तर अनेक होते व दानवीर हे विशेषण फक्त कर्णालाच शोभून दिसतं. अर्जुन फक्त शूर, पण कर्ण हा दानशूर होता. इंद्राने मागितलेली कवच कुंडल मरण डोळ्यासमोर असून कर्ण स्वतःचा मरण दान देतो. इथेच कर्णाची उंची आभाळाला टेकली. श्रीकृष्णाने अर्जुन मोहग्रस्त झाला म्हणून गीता सांगितली. तो गीता ऐकल्यावर गीता ऐकल्यावर ना अर्जुन म्हणतो, नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान मयाच्युत. असा अर्जुन आणि स्थितोस्मी गत संदेहे करिष्यम करिष्ये वचनम तव. तेव्हा अर्जुन कुठे असा म्हणाला होता. एका महान ग्रंथाची साबण लावून अर्जुनाचा मोह धुतला, पण कर्ण गीतेशिवाय निर्मोह होता. फार काय, सुरक्षा कवच देताना त्याला जगण्याचाही मोह नव्हता, म्हणून तो दानशूर होता. प्रश्न एकच आहे, त्याचं दान हे सापेक्ष होतं. तो मरून ऐश्वर साधू पाहत होता आणि त्याचं स्वतःच्या आदर्शावर नित्यता प्रेम होतं. दानाच्या मोबदल्यात त्याला कीर्ती हवी होती. त्याच्या अपेक्षित जीवनाला तो दान देऊन मोठं करत होता. उपकार, अनुकंपा, मित्रभाव जपायचा होता आणि तो आणि तो अनासक्त भावनेने दान करीत नव्हता. दानाची व्याख्या महानुभाव भाष्यकार करतात.